पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य सामाजिक कार्यकर्ते विजय चोरडिया यांच्या वतीने अपंगांना सायकल व निराधार महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम मारेगाव येथील हनुमान मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंकर लालसरे, तालुका अध्यक्ष अविनाश लांबट, प्रशांत नांदे, शहर अध्यक्ष अनुप महाकुलकर, पत्रकार राजू धावंजेवार यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सुरेश चमाटे देवाडा, सूरज वाकुडकर, गदाजी बोरी, राजू महाकुलकर मारेगाव, बाबाराव कांबळे मार्डी, संजय जीवतोडे मार्डी, प्रफुल्लगिरी या सहा अपंगांना तीन चाकी सायकलचे वाटप करण्यात आले आणि पंचावन्न महिलांना साडीचे वाटप करण्यात आले. यावेळी विजय चोरडिया यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त असेच कार्यक्रम आयोजित करून गरजूंना नेहमी मदत करीत राहील, मानवतेची सेवा करणे हीच खरी ईश्वर सेवा असल्याचे मत चोरडिया यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला मारेगावकरांनी भरभरून प्रतिसाद दिला.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांचा काल चौऱ्याहत्तरवा वाढदिवस होतं. त्यानिमित्ताने आपण इथे आज दिव्यांगांना सायकल द्यायचं आणि काही महिलांना साडी वितरण करण्याचा आपण निर्णय घेतला आणि हा छोटेखानी कार्यक्रम आज इथे मारेगावमध्ये काल गणेश विसर्जनाची खूप हे होते, त्यामुळं हा कार्यक्रम कालच्या ठिकाणी आपण आज घेतलेला आहे. आणि आपण नेहमी काही ना काही सामाजिक माध्यमातून कुठल्या ना कुठल्या जनहितासाठी स सर्वसामान्यासाठी त्यांच्या अडचणीमध्ये उभ्या राहण्या राहण्यासाठी नेहमी आपण प्रयत्न करतो आहे. कारण मानवतेची जी सेवा जीवनाचं सर्वोत्तम कार्य आहे आणि हाच लक्ष आपण आपल्या आईवडिलाच्या आशीर्वादानं आपल्या डोळ्यापुढं घेऊन हे चालतो आहे आणि सतत सर्वसामान्यासाठी काही ना काही आता उद्या आपल्या पंतप्रधान मोदीजीच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण माथार्जू माथार्जून येथे नेत्रचिकित्सा शिबिर घेतलेलं आहे. हे शिबिरचा का घेण्याचा तात्पर्य मागचं त्याच्या मागचं इतकंच आहे की जनसामान्यासाठी आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे आपले विश्वविख्यात नेते आहे, जे आपल्या देशाची आर्थिक आर्थिक बाजू, आंतरिक बाजू, बाहेरील बाजू या सर्व विश्वामध्ये त्यांनी एक गौरव आपल्या भारताला आज करून दिलेला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं आपण फूल ना फूलची पाकळी काही ना काही आपण चांगलं अर्पण करावं, जनसामान्यासाठी काही ना काही काम करावं. त्या निमित्ताने उद्या म्हाता म्हातार्जुन जो आदिवासी बहुल एरिया आहे तिथपर्यंत सहसा जनरली कोणी जनप्रतिनिधी वगैरे सहसा जात नाही आणि सर्वसामान्याच्या डोळ्याचे जे प्रश्न आहे, आजाराचे प्रश्न आहे, त्यांचे ऑपरेशन्स, त्यांना चष्मे वाटप हा कार्यक्रम पण उद्या आपण ठेवलेला आहे. तर आपल्या माहितीमध्ये जर कोणी असे असेल तर आपण त्या म-, मोतियाबिंदू शस्त्रक्रियेच्या शिबिराला तिथं लोकांना आपण पाठवू शकतो आहे, जेणेकरून त्यांनाही दृष्टी देण्याचं काम आमच्या हाताने होईल आणि तुमचंही सहकार्य आम्हाला लाभेल. आज इथे आपण काही दिव्यांग दिव्यांगांना सायकल दिली. आपल्याला बरेच बरेच लोकांशी मी बोललो, पण काही काही तर दिव्यांग असूनही आपला रोजगार करत आहे. तर आनंदाची बाब आहे का एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये बी ते सुखरूप आपलं काम करत आहे आणि आपल्या परिवाराची धुरा सांभाळत आहे. मला त्यांचा अभिना अभिमान आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो आहे. आणि काही असे आहे ते यंग आहे, पण अजून त्यांचं काही ते दिव्यांग असल्यामुळं कुठलंही काम त्यांच्या हाताशी नाही. अशा काही लोकांना बरेच विषय आहे का आपण त्यांना कॉम्प्युटरची ट्रेनिंग देऊ शकतो, जेणेकरून त्यांना ट्रेनिंग दिली तर ते बसल्या ठिकाणी ते कॉम्प्युटर ऑपरेट करून आपल्या परिवारांना रोजगार, आपल्या परिवाराची उपजीविका ते चालवू शकेल. असे असेच विषय आपल्याला सहकार्याच्या माध्यमातून करता येणार. असे काही विषय असाल तर तुम्ही त्या संदर्भात माझ्याकडे कधी येईल येणार तर मी तुमच्यासाठी तत्पर राहील आणि अग्रसर होऊन तुम्हाला मदत करणार. आज अभिमानाची गोष्ट आहे का आपल्या देशाचे पंतप्रधान ज्यांनी आपल्या देशात असलेल्या मा महिलांसाठी नेहमी सशक्तीकरण, त्यांना आत्मा आत्मसन्मान दिल्या देण्यासाठी बऱ्याच उपाययोजना केलेल्या आहे. आज स्वतंत्रपणे आज आपल्या महिला कुठेही जाऊ शकते, येऊ शकते. त्यांच्यासाठी नुसतंच महा महाराष्ट्र सरकारनं लाडली बहीण योजना चालू केलेली आहे. अनेकांना आपले पैसे आलेले आहे तीन तीन हजार रुपये, आणि काही लोकांना तांत्रिक गडबडीमुळे किंवा काही त्यांचे जे फॉर्म भरण्यात आले असेल किंवा रजिस्ट्रेशन करण्यात आलं त्याच्यात काही चूक झाले असेल ते ओके करून तुम्हा सर्वांनाही पैसे सर्वांना येणार आहे. आपण विशेष अभिनंदन करायला पाहिजे आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचं, आपले डेप्युटी सी एम देवेंद्र फडणवीसजीचं, डे डेप्युटी सी एम अजितजी पवारचं, की इतक्या चांगल्या योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी, महिलांना एक काही ना काही मद मदत म्हणून, आधार म्हणून एक त्यांनी हे निर्णय घेतला. त्या निर्णयाचं मी स्वागत करतो आहे. आणि ही योजना सध्या चालू आहे, ज्यांना याच्याबद्दल रजिस्ट्रेशन करायचं आहे ते करता येईल. तसेच आता जे पहिले वयस्कर लोकांसाठी जे विमा विमा होता सत्तर वर्षाचा वयाचा होता, ते आता त्यालाही सत्तर प्लस करण्यात आलेला आहे, त्यांनाही त्यांच्या विम्याचा फायदा घेता येईल. अशा अनेक योजना जनसामान्यासाठी, आरोग्यासाठी बऱ्याच योजना जनसामान्याला माहीतच नाही. ते आपल्या कार्यकर्त्यांची सर्वांची आमची जबाबदारी आहे की त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, जेणेकरून तुमचा कुठलाही प्रश्न आरोग्याचा किंवा कुठलाही आला त्याला तुम्ही कुठलाही खर्च न करता निःशुल्क तुमचे उपचार होऊ शकतात. इतक्या चांगल्या चांगल्या योजना आहे. ही माहिती आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या ना युवकांनी, सर्व बूथ प्रमुखांनी, सर्वांनी जनसामान्यापर्यंत पोहोचवावी आणि त्यांना सर्व सर्वांना त्याचा लाभ व्हावा. आज इथे आपण आले, इथं मला मान दिलं, सन्मान दिलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा ऋणी राहणार आहे. आणि येत्या वेळेस जेव्हा जेव्हा केव्हा मला माझ्या सामर्थ्याने कुठलंही काम माझ्यासाठी करता येईल.